नमस्कार. संकर्षणनी भूमीसमोर खूपच मोठी अट ठेवलेली असते, पण भूमीला काय करावं तेच कळत नसतं आणि शेवटी नाईलाज असतं भूमीने त्या पेपरवरती सह्यासुद्धा केलेल्या असतात. पण काही झालं तरी संकर्षणच्या उपचाराने सुद्धा आकाशला शुद्ध येत नसते. त्यामुळे भूमी संकर्षणला विचारते, हे काय चालू आहे? आकाश माझा शुद्धीवर येईल ना? त्यावेळेला संकर्षण म्हणतो, यावं तर लागणारच, कारण जर का तो शुद्धीवर आला नाही तर तो शिक्षा कशी भोगणार? हे ऐकून भूमी बोलते, असं नाही का वाटत तुम्हाला की तुम्ही अति बोलताय? जरा विचार करून बोला. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझ्याजवळ ना घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करून घेतल्या आहात आणि तुम्हाला जर का असं वाटत असेल की तुमचं हे वागणं मी सहन करेन तर अजिबात नाही, मी तुमचं हे वागणं अजिबात सहन करणार नाही. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, माझ्यावरती आवाज चढवायचा नाही. त्यावेळेला भूमी आकाशजवळ जाते, आकाशचा हात हातात घेते आणि आकाशला म्हणते, आकाश, तुझ्या भूमीला जिवंतपणी मरण यातना होत आहेत, तुझ्या भूमीला जिवंतपणी तुला घटस्फोट द्यावा लागतोय, याच्यापेक्षा वाईट दुर्दैव काय आहे माझं? आकाश, तू मला असं वेठीस का धरतोयस? Please Akash, please please Akash उठ, मला या माणसाची मदत नको आहे, मला तुला स्वतःच्या स्वतःच्या इच्छेवरती परत एकदा जागं करायचं आहे, प्लीज आकाश उठ. त्यावेळेला मात्र आकाश काहीच रिप्लाय देत नसतो. त्यावेळेला मात्र भूमी खूपच घाबरते. भूमीला काय करावं तेच कळत नसतं. भूमी मोठ्याने बोलते, पुरे आता मात्र आकाश मी तुझं काहीच ऐकणार नाही. आणि भूमी चक्क आकाशच्या छातीवर डोकं आपटायला लागते. हे बघून संकर्षण बोलतो, एक मिनिट, काय चाललंय तुमचं? तुम्ही असं नाही वागू शकत. त्यावेळी लगेच मोठ्याने भूमी बोलते, हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, तुम्ही तुमचं बघा. काय आहे ना, तुम्ही किती खोटेपणा करता हे माझ्या लक्षात आलंय आणि आता काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. एक नंबरचे खोटे निघाला तुम्ही, खोटे. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषयच समाप्त झाला, मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेवढ्यात मात्र लगेच संकर्षण बोलतो, हे बघा भूमी महाजन, तुम्ही स्वतःला सावरा, कारण तुम्ही काय करताय हे तुमचं तुम्हाला कळत नाही. भूमी महाजन, मला कळतंय तुम्हाला त्रास होतोय, पण प्लीज स्वतःला सावरलं तर बरं होईल, नाहीतर उगाच नको ते होऊन बसेल. पेशंटवरती अशी जबरदस्ती करू नका. त्यावेळेला भूमी बोलते, नाही, आकाशचं जर का माझ्यावरती खरोखर प्रेम असेल तर आकाशला शुद्धीवर यावंच लागेल आणि जोपर्यंत आकाश शुद्धीवर येत नाही तोपर्यंत मी इथून कुठेच जाणार नाही.
तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, तुम्ही जर का असं बोलताय मग तुम्हाला डॉक्टरची गरज काय आहे? वाचवा ना तुम्ही स्वतःच्या नवऱ्याचे प्राण, मला सुद्धा बघायचं आहे तुम्ही कसे वाचवता ते. त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, आणणार मी माझ्या नवऱ्याला शुद्धीवर आणणार. तेव्हा लगेच मोठ्यानी संकर्षण बोलतो, तुमच्या दोघांमध्ये जर का एवढं प्रेम आहे तर मला सुद्धा बघायचंच आहे की तुमचा नवरा कसा शुद्धीवर येतो ते. अहो आमच्या दोघांच्या सुद्धा प्रेम होतं, पण माझी बायको वाचली का? तुमच्या या नवऱ्यामुळे माझी बायको आज माझ्यापासून कायमची दूर गेली आहे. मी मात्र तुम्हाला माफ करणार नाही, मी मात्र तुम्हाला शिक्षा शिकवणार म्हणजे शिकवणारच. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मी तुमचं ऐकते म्हणून तुम्ही काहीही बोलाल हे मी सहन करणार नाही. आता खूप झाला, खरंच सांगते खूप झालं, स्वतःला सावरा, कारण तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र भूमी बोलते, गप्प बसा. तेवढ्यात अथर्व, मानसी आणि रागिणी सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला लगेच अथर्व बोलतो, भूमिताई प्लीज स्वतःला सावर, तू काय करतेस? अगं तुझ्या अशा वागण्यापायी आकाशला त्रास होईल, प्लीज प्लीज भूमिताई स्वतःला सावर. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, पुरे, माझ्या आकाशला काही एक त्रास होणार नाही. आता तर आकाशला उठावंच लागेल. मला सुद्धा या माणसाला दाखवून द्यायचं आहे की या माणसाने केवढी मोठी चूक केली. आणि भूमी आकाशजवळ जाते आणि त्याचा हात हातात धरते आणि आकाशला म्हणते, आकाश तू माझ्यावरती जे प्रेम करतोस त्या प्रेमाची तुला शपथ. आकाश तुला उठावं लागेल. आकाश तू जर का उठला नाहीस ना तर बघ आकाश, मी इथल्या इथे माझा जीव देईन. आकाश तुला क्षितिजासाठी उठावं लागेल. तेवढ्यात मात्र आकाश हात हलवत असतो. त्याच वेळेला भूमी डॉक्टरांना बोलते, डॉक्टर डॉक्टर लवकर आतमध्ये या. तेवढ्यात तिथे संकर्षण असतोच, पण भूमी संकर्षणला बोलते, तुम्ही हात लावायची गरज नाही. जो माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी माझ्या नवऱ्याला मला घटस्फोट द्यायला सांगतो त्या माणसाकडून मला माझ्या नवऱ्यावरती उपचार करायचे नाहीत. खूप पदर पसरला तुमच्यासमोर, भीक मागितली अगदी माझ्या नवऱ्यासाठी, पण तुम्ही काय केलं? स्वतःचा स्वार्थ बघितलात. मान्य आहे तुमची बायको या जगात गेली नाहीये, मान्य आहे ती आमच्यामुळे गेली असं तुमचं म्हणणं आहे, पण खरं सांगू का, फक्त हा अपघात होता. तुम्ही ही गोष्ट ध्यानात ठेवा संकर्षण, पण तुम्हाला मात्र ते कळतच नाही, तुम्ही फॅक्ट स्वीकारतच नाही आहात, तुम्ही फक्त स्वतःचं तेच खरं करताय आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय संकर्षण. तेवढ्यात मात्र डॉक्टर तिथे आलेले असतात आणि डॉक्टर आकाशला चेक करतात. तेव्हा मात्र ते भूमीला बोलतात, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आता ते अगदी व्यवस्थित आहेत, पण तुम्ही प्लीज सगळ्यांनी बाहेर जा. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, बघितलात संकर्षण, बघा मी तुम्हाला सांगितलं होतं ना, माझं शेवटी प्रेम जिंकणार. माझं प्रेम हरूच शकत नाही, कारण माझा आकाश मला कधीच हरू देणार नाही. तुम्ही माझ्याकडून घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या घेतल्यात, तुमच्या मुलाची आई म्हणून मला तुमच्या घरी राहण्यासाठी विनंती नाही तर धमकी दिलीत, पण आता मात्र तुमच्या घरी राहण्याचा प्रश्नच येत नाही.
आता तर सगळंच संपलं, आता काय कराल, शिक्षाच ना. अशा कितीतरी केस आम्ही लढत आहोत आणि लढू सुद्धा. पण मी तुम्हाला आत्ता सुद्धा सांगते, तुम्ही कितीही माझ्या आकाशवरती आरोप करा, काहीही करा, तरी सुद्धा मी तुम्हाला पुरून उरेल. माझ्या आकाशला या सर्व गोष्टींमधून मी बाहेर काढेन आणि शेवटी माझा आकाशच जिंकणार. तुम्ही बघाच, कारण तुम्ही जिंकूच शकत नाही. तुमची जर का बायको जिवंत असती तर तुम्ही नक्कीच तिचं म्हणणं ऐकलं असतं, पण तुम्हाला कळतच नाहीये तुम्ही काय वागताय ते. प्लीज संकर्षण, तुम्ही समजून घ्या. तेव्हा मात्र संकर्षण बोलतो, सोडणार नाही. तुला काय वाटलं तुझा नवरा जिवंत आहे म्हटल्यावरती तो सगळ्या दुःखातून बाहेर आला तर नाही, अगं तो वाचला हे नशीबच आहे माझं. खरं सांगायचं तर त्याच्या समोर मी आता असे काही काटे पसरवणार आहे की त्या काट्यातून तो स्वतःला सावरू शकणार. तेव्हा लगेच भूमी बोलते, कितीही काटे पसरा, काहीही करा, तरी सुद्धा मी माझ्या आकाशला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढणारच आणि माझा आकाश या सर्व गोष्टींमधून वाचणार. तुम्हाला काय करायचं आहे ते करा. जोपर्यंत ही भूमी आकाश महाजन आकाशसोबत ठामपणे उभी आहे तोपर्यंत काहीही केल्या आकाशच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, भूमी, भूमी काय झालं? त्यावेळेला भूमी बोलते, तुम्ही काळजी करू नका आकाश, प्लीज तू शांतपणे झोप. आणि तेवढ्या संकर्षण तिथून रागाने बाहेर गेलेला असतो. संकर्षण जोर जोरात स्वतःचे हात आपटत असतो आणि म्हणतो, काय चाललंय? माझा तर या देवावरती विश्वासच नाही. या देवाने तर माझ्या बायकोला माझ्यापासून दूर केलंच, पण आता तर हा शेवटचा पर्याय होता माझ्याकडे या माणसाला त्रास द्यायचा, पण तरी सुद्धा हा माणूस सुद्धा माझ्या तावडीतून सुटला. आता काय करू? त्यावेळेला भूमी बोलते, काय करायचंय ते करा, पण संकर्षण तुम्ही ऐकाल का? एकच गोष्ट तुम्हाला सांगेल, तुम्ही तुमच्या मुलाला लक्ष मुलाकडे लक्ष द्या. जर का तुम्ही तुमच्या मुलाकडे लक्ष दिलं तर बरं होईल. यातच तुमच्या बायकोचा आनंद असेल, कारण तुमच्या बायकोला सुद्धा माहिती असणार माझ्या आकाशने काहीही केलेलं नाही, तो एक अपघात होता. परत एकदा सांगते, प्लीज विश्वास ठेवा. तेव्हा मात्र मोठ्यानी संकर्षण बोलतो, माझ्या समोर या दादागिरीने बोलायचं नाही. जे काही असेल ते आता बघूच, आता कोर्टातच भेटूया. तेव्हा भूमी बोलते, जशी तुमची इच्छा, माझं काहीच म्हणणं नाही, कोर्टात भेटूया. तेव्हा मात्र अथर्व भूमीला बोलतो, ताई प्लीज तू शांत हो. त्यावेळेला भूमी बोलते, नाही, आता मी शांत होणारच नाही. आता जे होईल ते होईल, पण एकेकाला मी धडा शिकवणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कोर्टात जेव्हा ही केस जाईल तेव्हा मात्र भूमी संकर्षणला पुरून उरेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.